विद्येची देवता सरस्वती हिला नमन करून मी साहित्य कला मंचचे आधी आभार मानते आणि सगळ्या संपादक मंडळ आणि सगळ्या श्रोत्यांना नमन करते आणि त्यांचंही अभिनंदन करते सगळ्यांचं. एक फक्त मला थोडंसं सांगावंसं वाटतंय कविता सुरू करण्यापूर्वी, म्हणजे आपण छत्रपती महाराजांचा एक पैलू बहुतेक खूपदा पाहिलेला नाही आहे किंवा आपल्या वाचनात नाही आलेला, पण माझ्या वाचनात कुठेतरी आला आणि तो असा की जेव्हापासून मराठी आपली अस्तित्वात अस्तित्वात आली, आपण म्हणतो जननी तर संस्कृत आहे आणि त्याच्याप्रमाणे सगळे शब्दकोश तसा तयार झाला होता. शब्दकोश तेव्हाही होते, पण छत्रपतींची राजवट सुरू होईस्तोवर मुघलांचे आणि परकीयांच्या आक्रमणांमुळे आणि त्या भाषेच्या मारामुळे पुष्कळसे शब्द परकीय भाषेचे आपल्या भाषेत आले. छत्रपतींनी आपल्या राज्याची स्थिर स्थावरता झाली तेव्हा एक मंडळ स्थापन केलं साहित्य शब्दकोश तयार करण्यासाठी, मराठी शब्दकोश तयार करण्यासाठी. आणि त्यात त्यांनी फक्त एकच सगळ्यांना विनंती केली की असे जे काही शब्द असतील परकीय भाषेतले आलेले त्याला पर्याय म्हणून आपले मराठी शब्द आपण देऊ शकतो का, तर ते संस्कृतमधून किंवा आपल्या बोलीभाषेतून जिथून आपल्याला मिळतील ते द्यावेत म्हणून त्यांनी ती विनंती केली होती. आणि त्याप्रमाणे त्या मंडळाने एक शब्दकोश तयार केला होता. तो पहिला शब्दकोश म्हणजे सतराव्या शतकात तो झालेला. त्याच्यानंतर आपण पाहतोच की स्वातंत्र्यवीरांनी वगैरे सावरकरांनी शब्दकोश तयार केला आणि त्याच्या आधी पण बऱ्याच लोकांनी शब्दांमध्ये तशी भर घातलेली आहे मराठीची. एवढाच एक फक्त मला एक वेगळा पैलू त्यांचा सांगायचा होता म्हणून मी सांगते. आता आज मी एक कविता जी वाचन करते ती थोडी हलकी फुलकी आहे. इथे जे पन्नाशी पार केलेले लोक आहेत त्यांना कदाचित ती लागू होते असं मी म्हणते, म्हणून मी पन्नाशी पार केलेल्या सर्व जोडप्यांना समर्पित अशी ती कविता मी लिहिली आहे. आजकाल वादांचे विषय बदलले आहेत. वादांचे स्वरूप बदलत असले तरी रूप तेच आहे. आजकाल वादांचे विषय बदलले आहेत. मी असा, तू तशी, तू तसा, मी अशी, हे सांगण्याची तऱ्हा वेगळी असली तरी रूपकांची नांदी मात्र तीच आहे. आजकाल वादांचे विषय बदलले आहेत.
वाक्प्रचार म्हणींची देवाणघेवाण अजूनही चलनात आहे. बरं का, वाक्प्रचार म्हणींची देवाणघेवाण अजूनही चलनात आहे. विषय भिन्नता असली तरी आशय मात्र तेच आहेत. आजकाल वादांचे विषय बदलले आहेत. समज, उमज, शहाणपण याचे गोत्र आता बघावे लागत नाही. समज, उमज, शहाणपण याचे गोत्र आता बघावे लागत नसले तरी कुणाला कशातलं किती कसं आणि काय कळतं ही कची भाषा मात्र कायम आहे. आजकाल वादांचे विषय बदलले आहेत. कालमान्य वयोमान याप्रमाणे गोंधळी जरा वरमले आहेत. कालमान्य वयोमान याप्रमाणे गोंधळी वरमले असले तरी तार सप्तक मात्र तसाच आहे आणि आवाज मात्र खणखणीत लागत आहे. आजकाल वादांचे विषय बदलले आहेत. हिमालय तसा ठिसूळ, सतत आपलं रूप बदलणारा. आपण पाहतो हिमालयामध्ये सारखेच बदल होत असतात, ॲव्हलांच वगैरे होत असतं. हिमालय तसा ठिसूळ, सतत आपलं रूप बदलणारा, पण त्याचीच ग्वाही देऊन वाटतं हिमालयात निघून जावं हे टुणटुणं अधेमध्ये वाचतच आहे. आजकाल वादांचे विषय बदलले आहेत. स्वगुणांची उजळणी गुणत्वाने करण्याची तऱ्हेवाईक रीत आत्मसात केली आहे. दोघांनीही स्वगुणांची उजळणी गुणत्वाने करण्याची तऱ्हेवाईक रीत आत्मसात केली आहे आणि आपापल्या मुद्द्यांवर सह्याद्रीसारखे पाय रोवून आहेत. आजकाल आदां वादांचे विषय बदलले आहेत. मी असा, तू तशी, तू तसा, मी अशी हे घोषवाक्य मात्र कायम आहे. आजकाल वादांचे विषय बदलले आहेत.
इतकं म्हणजे आता इतकं छान वाटतं ते.
रोजच आहे ना ग?
आणि ते एकदम असं हे झालं, स्वगुणांची उजळणी गुणत्वाने करण्याची तऱ्हेवाईक रीत आत्मसात केली आहे आणि आपापल्या मुद्द्यावर सह्याद्रीसारखे पाय रोवून उभे आहेत. मग इतकं आवडलं, इतकं आवडलं. आणि हेच खरं तर पूर्वी रामदास स्वामींनी सांगितलंय मूर्खांची लक्षणामध्ये, त्याच्यामध्ये ते जर वाचलं तर एक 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 लक्षण आपल्याला स्वतःला लागू पडतं हे नेहमी कळतं. त्याच्यामध्ये हे फार आहे की स्वगुणांचं, मी कसा मोठा तू कशी छोटी, किंवा माझं माहेर तुझं सासर, ह्याच्यावरनं अजूनही भांडणं संपलेली नाही, पण ती आता खरं तर संपावी, कारण खूपच लग्न संस्था आणि खूप आपला दुसरीकडे विषय चाललाय, पण त्याच्यावर खूप काही काही होतंय. रोहित भाऊ ऐकू नका.
परवाच कुठेतरी वाचलं की असंबद्ध वाटलं तरी म्हाताऱ्यांनी बोलत राहावं आणि भांडतही राहावं, म्हणजे बुद्धीला चालना मिळते.
हा आणखीनच नवीन मुद्दा. आता हरकत नाही, म्हणजे म्हातारपणामध्ये वेळ छान जाईल. या तुषार सर.
नाही ना, ते बोलतच नाही, ते हिमालयासारखे आहेत.